अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामध्ये पुरवठा निरीक्षक, उच्चस्तर लिपिक, गट क पदांची सरळ सेवा भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. सविस्तर पद्धतीने आपण माहिती पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, ही जी जाहिरात आहे ती अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाची आहे आणि ग्रुप सीची ही पोस्ट आहे. सरळ सेवा भरती असणार आहे. याची परीक्षा ही IBPS company घेणार आहे. मित्रांनो, ही जी जाहिरात आहे ती 345 रिक्त पदांची आहे. याच्यामध्ये दोन संवर्ग आहेत, पुरवठा निरीक्षक आणि उच्चस्तर लिपिक या दोन पदांची ही रिक्त पदांची भरती आहे. याच्यामध्ये पुरवठा निरीक्षकची आपण माहिती बघितली तर गट क चे हे पद आहे. याच्यामध्ये वेतन श्रेणी आहे 29,200 ते 92,300 प्लस अधिक महागाई भत्ते आणि विभाग व कार्यालयानुसार तुमची पोस्टिंग असणार आहे. कोकण विभाग आहे, पुणे आहे, नाशिक आहे, छत्रपती संभाजीनगर, अमरावती आणि नागपूर या विभागामध्ये एकूण त्यांनी रिक्त पदांची संख्या दिली आहे. कोकणमध्ये 47 पद रिक्त आहेत, त्यानंतर पुण्यामध्ये 82 पद रिक्त आहेत, नाशिकमध्ये 49 पद रिक्त आहेत, छत्रपती संभाजीनगरमध्ये 88 रिक्त पदांची आहेत आणि त्यानंतर अमरावतीमध्ये 35 पद रिक्त आहेत, नागपूरमध्ये 23 पद रिक्त आहेत. त्यानंतर उच्चस्तर लिपिक याचं आपण वेतन श्रेणी बघितली तर 25,500 ते 81,100 इतकी वेतन श्रेणी आहे. आणि विभाग व कार्यालय आपण बघितलं तर वित्तीय सल्लागार व उपसचिव कार्यालय यांचे कार्यालय इथे तुमची पोस्टिंग असणार आहे. त्यानंतर ह्याचे रिक्त पद आहे 21. त्यानंतर मित्रांनो आपण बघितलं तर याची जी एक्झाम असणार आहे ती IBPS company घेणार आहे. याच्यावरती तुम्हाला अर्ज करायचा आहे. IBPS या लिंकवरती तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथेच अर्ज करायचा आहे. किमान वयोमर्यादा सर्व प्रवर्गासाठी किमान वयोमर्यादा जी असणार आहे ती 18 पूर्ण इतकी राहील. त्यानंतर कमाल वयोमर्यादा अराखीवसाठी 38, मागासवर्गीय, अनाथ आणि अधोग या प्रवर्गासाठी 43, त्यानंतर प्रावीण्यप्राप्त खेळाडू त्याच्यामध्ये आराखीवसाठी 43 आणि मागासवर्गीय, अनाथ, अधोग यासाठी 43 इतकी वयोमर्यादा असणार आहे. माजी सैनिकमध्ये अराखीवमध्ये 38 प्लस सेवा कालावधी प्लस 3 वर्षे आणि मागासवर्गीय, अनाथ, अधोगमध्ये 43 प्लस सेवा कालावधी प्लस 3 वर्षे. दिव्यांगसाठी 45, ग्रस्त, भूकंपग्रस्त यासाठी 45 वयोमर्यादा असणार आहे. पदवीधर अंशकालीन उमेदवारासाठी 55 साठी 43 वयोमर्यादा असणार आहे. त्यानंतर मित्रांनो आपण शैक्षणिक अर्हता काय आहे ते पाहूयात. मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी असणं गरजेचं आहे. त्यानंतर परंतु पुरवठा निरीक्षक या पदासाठी तुम्हाला अन्न व तंत्रज्ञान किंवा अन्न विज्ञान या विषयामध्ये पदवी धारण करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही पुरवठा निरीक्षक या पदासाठी अर्ज करणार असाल तर तुमच्याकडे फूड सायन्सची डिग्री असणं आवश्यक आहे. त्यानंतर मराठी भाषेचे ज्ञान असणं आवश्यक आहे आणि त्यांनी ते परीक्षेचे प्रश्नपत्रिकेचे स्वरूप दिले आहे, तुम्ही ते पाहू शकता. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी आणि अंकगणित एवढे तुम्हाला विषय असणार आहेत.
त्यामध्ये सामान्य ज्ञानासाठी पदवीचा दर्जा असणार आहे आणि बौद्धिक चाचणी आणि अंकगणितसाठी पदवीचा दर्जा असणार आहे. ती इंग्रजी या दोन्ही विषयांचा दर्जा जो असणार आहे तो 12वीचा असणार आहे. दोन्ही माध्यमांमध्ये तुम्हाला परीक्षा देता येईल, मराठी व इंग्रजी. त्यानंतर प्रश्नसंख्या बघितली तर प्रत्येक विषयासाठी 25 एवढी प्रश्नसंख्या असणार आहे आणि ही जी परीक्षा असणार आहे ती 200 गुणासाठी असणार आहे. कालावधी जी असणार आहे ती 2 तासाचा असणार आहे आणि ऑब्जेक्टिव्ह टाईप तुम्हाला प्रश्न विचारण्यात येणार आहेत. त्यानंतर मित्रांनो, अर्ज करण्याचा जो कालावधी आहे तो तुम्हाला 13 डिसेंबरपासून ते 31 डिसेंबरपर्यंत तुम्हाला अर्ज करता येईल. आणि याची जी परीक्षा शुल्क आहे ती राखीव उमेदवारासाठी 1000 आणि मागासवर्गीय, अधोग किंवा दिव्यांग अनाथासाठी 900 रुपये परीक्षा शुल्क असणार आहे आणि माजी सैनिकासाठी फी माफ असणार आहे. तुमचे जे हॉल तिकीट आहे ते तुमच्या परीक्षेच्या 7 दिवस अगोदर उपलब्ध होईल आणि ते तुमच्या रजिस्टर्ड ईमेल IDवर येत असतं. तर मित्रांनो, तुम्हाला जो अर्ज करायचा आहे तो IBPS या कंपनीच्या वेबसाईटवरती अर्ज करायचा आहे आणि तुम्हाला अधिक माहिती पाहिजे नसेल तर अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही माहिती पाहू शकतात. आणि मित्रांनो, तुम्हाला अर्ज करण्याच्या अगोदर ही सर्व माहिती वाचणं गरजेचं आहे. सर्व माहिती वाचूनच तुम्हाला अर्ज करायचा आहे, जेणेकरून तुमचा अर्ज रिसीव्ह होईल. ही माहिती होती अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग भरतीबद्दलची. असेच लेटेस्ट अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.